बघा, आता असं आहे की त्यांच्याकडे सत्ता आहे, ते ब्लॅकमेलिंग करतात, ते काहीही करू शकतात, ही फॅक्ट आहे. पण आमची मंडळी इथे खमकी आहे, ते कोणालाही घाबरणारे नाही आहेत. आणि त्यांनी इथं आम्हाला आत्ता शब्द दिलेला आहे की चिखलदऱ्यामध्ये अजिबात काही गोंधळ होणार नाही, व्यवस्थित इलेक्शन लढतायत. सर्वेमध्ये पण पंजा समोर आहे. आज जर वोटिंग झालं तर उद्या पंजा निवडून आलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता राहिला राज्यभराचा विषय, तर राज्यभरामध्ये भाजप दोन कुबड्यांसकट चालते आहे, हे शब्द आदरणीय अमित शहाजींचे आहेत. त्या कुबड्या बाजूला टाकल्या की तेही दडकन पडणार आहेत आणि त्यांनी कुबड्या बाजूला टाकायचा प्रयत्न केलेला आहे. कृषी मंत्री येत आहेत इथे. शेतकऱ्यांचं काय, आता तुम्ही जर बघितलं आजूबाजूला तर खूप हाल आहे, बेहाल आहे. सोयाबीन संपलंय, कपाशीला पाहिजे तशी प्रतिसाद नाही मिळाला आहे निसर्गाचा. निदान सरकारने तरी प्रतिसाद द्यायला पाहिजे होता.